महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक गणेशोत्सव कालावधीत होईल असं अनेकांना वाटत होतं, पण त्यांच्या अपेक्षांवर पाणी फिरलंय. महाराष्ट्राला वगळून हरियाणा, जम्मू काश्मीर या राज्यांचा निवडणूक कार्यक्रम काही दिवसांपूर्वीच निवडणूक आयोगानं जाहीर केला. यामुळे राज्यातील महाविकास आघाडी आणि महायुतीतील इच्छुक उमेदवार मात्र धास्तावलेत. गणेशोत्सव कालावधीत निवडणुका झाल्या असत्या तर उमेदवारांना थोडाफार खर्च करावा लागला असता, पण आता गणेशोत्सव, दसरा, दिवाळी हे सण सलग येत असल्यानं इच्छुक उमेदवारांचं दिवाळं निघणार हे मात्र नक्की. सध्याच्या घडीला कार्यकर्त्यांना दुखावणं उमेदवारांना परवडणारं नाही. त्यामुळे नेते कोमात, कार्यकर्ते जोमात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. गणेशोत्सव, दसरा, दिवाळी हे सण आता तोंडावर असल्यानं हा खर्च कैकपटीनं वाढण्याची भीती आता उमेदवारांना लागून राहिली आहे. उमेदवार धास्तीत असताना कार्यकर्ते मात्र निवडणुका पुढे गेल्यानं खुशीत आहेत. गणेशोत्सव, दिवाळी, दसरा हे सण मोठे आहेत. यामध्ये इच्छुक उमेदवारांना, कार्यकर्त्यांना आणि मतदारांना खुश करण्यासाठी भला मोठा खर्च करावा लागणार आहे. आत्तापासूनच वर्गणी आणि देणग्यांसाठी नेत्यांकडे भली मोठी मागणी होऊ लागली आहे. यामुळं नेत्यांचं टेन्शन वाढलं आहे. नेत्यांनी कार्यकर्त्यांच्या अपेक्षा पूर्ण केल्या नाहीत तर त्यांना कार्यकर्त्यांच्या नाराजीला सामोरं जावं लागणार आहे. एकूणच इच्छुक उमेदवार खर्चाच्या काळजीत असताना ज्यांच्याकडे एक गट्टा मतदान आहे त्यांच्याकडून इच्छुकांकडे दबाव वाढू लागला आहे. विधानसभा निवडणूक लढण्यासाठी जे उमेदवार इच्छुक आहेत त्या उमेदवारांना गणेशोत्सवासाठी देणगी देण्यासाठी प्रत्येकी किमान लाखभर रुपये तरी बाजूला काढून ठेवावे लागणार आहेत. त्यानंतर दिवाळी, दसरा, शारदीय नवरात्रोत्सव अशा मोठ्या सणांमुळं त्याचाही खर्च कार्यकर्त्यांसाठी करावा लागणार आहे. त्यामुळे या खर्चाचा भला मोठा आकडा आत्तापासूनच उमेदवारांच्या डोळ्यासमोर फिरताना दिसतोय.